अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपले विषय आहे श्रावण महिन्यामधला दुसरा श्रावणी सोमवार. दुसरा श्रावणी सोमवारी आपल्याला धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, तसेच आपले काही कामना असेल, व्यापार वृद्धी होत नसेल, घरामध्ये धन टिकत नसेल, आपलं आरोग्य चांगलं नसेल, खूप आजारी असाल, आपला आजार बरं होत नसेल, तर मी आज खूप एक विशेष उपाय सांगणार आहे. ते उपाय तुम्ही करा, बघा तुमचे सगळे समस्या दूर होईल. भगवान शंकर हे लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत आणि भगवान शंकर हे आरोग्य, आपलं जर आरोग्य चांगलं नसेल तर भगवान शंकराची सेवा केल्याने आपलं आरोग्यसुद्धा बरं होतं. तुम्हाला तर हे माहितीच असेल. महामृत्युंजय मंत्र, महामृत्युंजय मंत्र जर आपण आपल्या आरोग्यासाठी दररोज महामृत्युंजय मंत्राचं पाठ केल्याने भगवान शंकराची कृपा प्राप्त होते आणि काही आपले आरोग्य विषयी समस्या असेल तर ते आरोग्य बरे होण्यास मदत होते. आपल्याला सेवा पण करायची आहे आणि आपल्याला डॉक्टरी उपाय पण करायचा आहे. दोन्ही मिळून जर आपण केले तर आपले आरोग्य लवकर बरं होण्यास मदत होते. तर दर सोमवारी किंवा श्रावण महिन्यामध्ये दररोज भगवान शंकराच्या पिंडीवर महामृत्युंजय मंत्र म्हणून अभिषेक करून ते तीर्थ घेतल्याने आपल्याला आरोग्याविषयी जी समस्या आहे ते दूर होतात. आणि दररोज आपल्याला सकाळ किंवा संध्याकाळी 108 वेळेस महामृत्युंजय मंत्र जप केल्याने आपल्या आज आरोग्याविषयी सगळे आजार बरे होतात. काही बाहेरची बाधा असेल ते पण बरे होतात. आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तरी ते पण पितृदोष कमी होण्यास मदत होते. हे भगवान शंकर हे पितरांचे देवता आहेत. तर चला तर मग आता आपलं उपायाकडे वळूया. उद्या आहे सोमवार आणि हे प्रत्येक सोमवारी आपल्याला उपाय करायचे आहेत. 21 तिळांच्या दाण्याचा उपाय करायचा आहे आपल्याला धनप्राप्तीसाठी. आपल्या घरामध्ये धन टिकत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, 21 तिळाचे दाणे घ्यायचे आहेत. पण अगोदर आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करून घ्यायचा आहे, पूजा करून घ्यायची आहे. अभिषेक कसं करावं, कोणकोणते मंत्र म्हणावे ते सगळं माझं व्हिडिओ आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. भगवान शंकराच्या पिंडीवर तुम्हाला तर माहिती आहे रुद्रपाठ, शिवमहिम स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष, कालभैरव स्तोत्र, महामृत्युंजय मंत्र, अमृत संजीवनी मंत्र, हे सगळे मंत्र म्हणून आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. आणि ते तीर्थ आपल्याला म्हणून ते तीर्थ आपल्याला घ्यायचं आहे. ते तीर्थ म्हणून आपण सगळ्या लोकांनी ते घरात आपल्याला प्यायचं आहे.
हे अभिषेक झाल्यावर शिवपिंडीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, अत्तर लावून घ्यायचं आहे, भगवान शंकराला धूप दीप वाळून घ्यायचं आहे आणि पांढरे फुलं अर्पण करून घ्यायचं आहे, वस्त्र अर्पण करून घ्यायचं आहे, बेल अर्पण करून घ्यायचं आहे आणि भगवान शंकराला जे काही आपण गोड नैवेद्य बनवलेलं आहे ते अर्पण करून आरती करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे 21 तिळाच्या दाण्याचा उपाय आपल्याला करायचा आहे. 21 तिळाचं दाणे आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि जर हे आपण घरच्या शिवपिंडावर पण करू शकता. जर तुम्ही मंदिरात जाऊन केला तर अतिउत्तम. मंदिरामध्ये एवढी पवित्रता असते, घरामध्ये एवढी पवित्रता नसते. कारण आपण माणसं संसारिक माणसं आहोत, आपण घरामध्ये एवढं पवित्र ठेवत नाही. आपण काही गोष्टी घरामध्ये वापरतो, बोलतो, काही आपले कर्म असे असतात की एवढं पवित्रता घरात नसते. कितीही आपण ग्रंथ वाचा, कितीही आपण पारायण करा, तरी मंदिरातली जे पवित्रता असते ते घरात नसते. तर मंदिरात जाऊन केला तर अतिउत्तम. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरच्या पिंडीवर तुम्ही करू शकता. 21 तिळाचे दाणे घ्यायचे आहेत, त्याच्यावरती आपल्याला लक्ष्मी मातेचं कमलात्मक मंत्र म्हणायचं आहे. तुम्हाला तर माहितीच आहे मंत्र कोणता आहे. ओम श्रीम ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम महालक्ष्मी नमः. ह्या मंत्राचा आपल्याला 16 वेळेस म्हणायचं आहे. 21 तिळाचे दाणे घ्यायचे आहेत उजव्या हातामध्ये आणि 16 वेळेस ह्या मंत्राचा मंत्र आपल्याला जप करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळेस म्हणायचं आहे. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. या मंत्राचा जप करून जप झाल्यानंतर ते 21 तिळाचे दाणे भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. हे केल्याने बघा आपल्या घरामध्ये कधीही धनाची कमी पडत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्गे प्राप्त होतात आणि जे काही आपल्या घरामध्ये धन येतं ते टिकून राहतं. तसेच आता दुसरा उपाय, आपल्याला तीळ घ्यायचा आहे, मूठभर तीळ घ्यायची आहे. त्या मूठभर तीळ घेऊन आपल्या घरामध्ये जे तुमची कोणतीही मनोकामना तुम्ही मनात घ्या आणि ते मूठभर तिळीवरती आपल्याला शिवगायत्री मंत्र म्हणायचं आहे. ते शिवगायत्री मंत्र तुम्हाला येत नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. तर ते मंत्र म्हणून ते मूठभर तीळ आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. समजा तुम्हाला शिवगायत्री मंत्र येत नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करू शकता किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं ह्या मंत्राचा जप करू शकता. 108 वेळेस म्हणा. जर तुम्हाला शक्य नसेल 108 वेळेस म्हणणं तर 51 वेळेस तरी म्हणा. ते पण शक्य नसेल तर 11 वेळेस, 21 वेळेस यथाशक्ती 108 म्हटले तर अतिउत्तम.
ते मंत्र म्हणून आपण ते शिव हातामध्ये जे तीळ घेतलेली आहे, आपली कामना भगवान शंकराला बोलून ते तीळ आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करून द्यायचं आहे. असे केल्याने बघा आपल्या घरामध्ये कधीही कोणतीही समस्या राहत नाही. हे भगवान शंकर हे लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत, आपल्या हाकेला लवकर धावून येणारे देवता आहेत. म्हणून आपल्याला आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी श्रावण सोमवारी आणि प्रत्येक सोमवारी आपल्याला हे उपाय करायचा आहे. जो मनुष्य भगवान शंकराची मनोभावे पूजा करतो आणि त्यांच्या घरामध्ये कधीही धनाविषयी समस्या नसते, त्यांच्या आरोग्याविषयी समस्या नसते आणि त्यांच्या कुंडलीमध्ये जे पितृदोष आहे, जे कालसर्पदोष आहेत, ह्या सगळ्या दोषापासून मुक्ती भेटत असते. भगवान शंकर हे प्रत्येक दोषापासून मुक्त करणारे देवता आहेत. बघा आपल्याला जर काही दोष असेल, काल सर्पदोष असेल तरीही आपल्याला भगवान शंकराची सेवा करायला सांगतात आणि पितृदोष असेल तरीही भगवान शंकराच्या पिंडीवर आपल्याला सेवा करायला सांगतात. तर आपल्या पितृपासून मुक्ती प्राप्त होण्यासाठी कुंडलीतले जे काही दोष आहेत ते दोषापासून आपल्याला मुक्ती प्राप्त करण्यासाठी भगवान शंकराची सेवा आपल्याला करायची आहे. दररोज भगवान शंकराच्या पिंडीवर रुद्राभिषेक करून ते तीर्थ <coughs> थोडंसं घ्यायचं आहे, घरामध्ये थोडंसं ते तीर्थ शिंपडायचं आहे. आणि जे लोक मनुष्य आजारी आहे त्या मनुष्याचं किंवा त्या व्यक्तीचं नाव घेऊन, गोत्र घेऊन त्यांच्या नावानं अभिषेक करून 40 दिवस तर भगवान शंकराच्या पिंडीवर महामृत्युंजय मंत्र म्हणून 40 दिवस अभिषेक करून ते तीर्थ त्या व्यक्तीला दिल्याने त्यांचं आजार बरे होतात आणि लवकर आजार बरे होण्यास मदत होते आणि भगवान शंकराची कृपा प्राप्त होते. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या श्रावण सोमवार आहे, शिवमूठ आहे, तीळ आणि भगवान शंकराच्या पिंडीवरती तिळाचाही उपाय आपल्याला करायचा आहे. तसेच उद्या भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे. अष्टमी पण आहे. 5 बेलाचा उपाय, बेलाच्या पानाचा उपाय करायचा आहे. आपल्याला 5 बेलपानं भगवान शंकराच्या पिंडीला अर्पण करायचं आहे. एक बेलपान महादेवाच्या पिंडीवरती, एक बेलपान जिथं पार्वती आणि महादेवाचं मिलन होतं तिथं, एक अशोक सुंदरी जिथं आहे जलाधारी तिथे, एक गणपती ते जलाधारीच्या बाजूला आणि एक कार्तिकेय जलाधारीच्या दुसऱ्या साईडला. अशा प्रकारे 5 बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि आपली मनोकामना भगवान शंकराला सांगायचं आहे. असे केल्याने आपली मनोकामना पूर्ण होते.